नमस्कार. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह वादळ, गारपीट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवली आहे. त्यानुसार सध्या कोल्हापूर, सांगली आणि अहमदनगर जिल्ह्यातील काही भागात पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. त्याचबरोबर येत्या 3 तासात इतरही काही जिल्ह्यांमध्ये पाऊस कोसळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान खात्याच्या माहितीनुसार मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, गारपीट आणि सोसाट्याचा वारा 40 ते 50 किलोमीटर प्रति तास वेग पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर सतर्क या हवामानाचा अंदाज वर्तवणाऱ्या खाजगी संस्थेनं विजा, वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी पावसाचा इशारा दिला आहे. यामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, अहमदनगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांचा समावेश आहे. दरम्यान नाशिक जिल्ह्यातील सिन्नर शहरासह तालुक्यात पावसानं जोरदार हजेरी लावली. सुमारे 3 वाजल्यापासून पावसाला सुरुवात झाली आहे. आकाशात विजेंचा कडकडाट सुरू असून शेतकरी वर्गाची पिकं झाकण्यासाठी धावपळ सुरू आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.